एका लॅक्टेटिंग मदरकडून एक व्हिडिओ फॉरवर्डेड आला की त्यामध्ये पॉडकास्टद्वारे सुचवण्यात आलं होतं की तुमच्या बाळाला तुम्ही जर दूध पाजत असाल तर तुम्ही काहीही पथ्य पाळण्याची गरज नाही. तेव्हा पेशंट आम्हाला विचारतात की मॅडम, तुम्ही तर आम्हाला काही पथ्य सांगितलेली आहेत, वातुळ पदार्थ खाऊ नये, हिरवी मिरची खाऊ नये, मसालेदार पदार्थ खाऊ नका, मग त्याचा दुधावर परिणाम होतो. बाळाला जे दूध पाजतो त्या दुधाद्वारे त्याला त्याचे गुणधर्म मिळत असतात त्या त्या पदार्थांचे, आणि तसा त्याला त्या पदार्थांचे आणि तसा त्याला त्रास होत असतो. बरं, ही झाली आयुर्वेदाची बाजू. तर यामध्ये जेव्हा मॉडर्न शास्त्रामध्ये असं सांगितलं जातं तेव्हा आपण इथे स्वतःला एक क्वेश्चन विचारला पाहिजे की जे काय औषधं प्रिस्क्राईब केले जातात ड्युरिंग प्रेग्नन्सी, ड्युरिंग लॅक्टेशन, हे केवळ गायनकोलॉजिस्टला विचारून घ्या, बाळाला त्याचे इफेक्ट्स नको असं एका बाजूला सांगितलं जातं आणि आहारामधून जे काही मिळणार आहे त्याचा काहीही परिणाम होत नाही, हे असं कसं शक्य आहे? हा ब्लाइंडली फॉलो करण्यापेक्षा स्वतः विचार केला पाहिजे. जे सोपं जातं ते इझिली फॉलो करतो, परंतु ह्या ज्या काही थोड्याशा आपल्याला पथ्य पाळायला सांगितलं म्हणजे खूप मोठं काही गोष्ट नाहीये. आपण आधीही खाल्लेलं आहे आणि 6 महिन्यानंतर आपणही सर्व पदार्थ खाऊ शकणार आहोत. तर हे केवळ जे 6 महिने आहे त्यामध्ये जर आपण सात्विक आहार घेतला तर आपलं बिघडणार कुठे आहे? बाळाला उलट त्याची मदत होणार आहे आणि आपल्या पेडियाट्रिशियनच्या व्हिजिट्स बाळाच्या पोटदुखीमुळे, गॅसेसमुळे, त्याला होणाऱ्या ॲसिडिटीमुळे हे कमीच होणार आहे. तर कृपया शाश्वतशास्त्रानुसार पाळायला घ्या. बाळाच्या निरोगी राहण्याकडे एक पाऊल उचललं पाहिजे. धन्यवाद.